नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड इथल्या माळ भागावरील भर वस्तीत मुक्ताई कॉम्प्लेक्समध्ये एका महिलेचे तोंड दाबून जीवे मारण्याची धमकी देऊन 1,11,000च्या मुद्देमालाची जबरी चोरी चोरट्याने केली होती. या प्रकरणी घटनास्थळाशेजारील दोन मुख्य सूत्रधारांसह तीन चोरटे अशा पाच संशयितांच्या कुरुंदवाड पोलिसांनी 24 तासात मुसक्या आवळत जेरबंद केले आहे. त्यांच्याकडून एक दुचाकी व चोरीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मुख्य सूत्रधार सुशांत कलैया जंगम, वय वर्ष 40, सुनील अशोक सिंग रजपूत, दोघे राहणार कुरुंदवाड, प्रथमेश उर्फ गणेश शिवाजी गोरे, वय वर्ष 23, प्रज्वल महादेव कोळी, वय वर्ष 20, धीरज संजय कोळी, वय वर्ष 19, तिघेही राहणार टाकळीवाडी, तालुका शिरोळ अशी त्यांची नावे असल्याची माहिती इचलकरंजीचे पोलीस उपअधीक्षक समीर सिंह साळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान संशयित आरोपींना येथील फौजदारी न्यायालयात उभे केले असता 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. कुरुंदवाड इथल्या महाराणा प्रताप उद्यानासमोर मुक्ताई कॉम्प्लेक्समध्ये दुसऱ्या मजल्यावर फ्लॅट नंबर 3 मधील राजेंद्र कापसे यांच्या राहत्या घरात त्यांचा पुणे येथे राहत असलेला मुलगा आशिषचे मित्र असल्याचे सांगून तीन चोरट्यांनी प्रवेश करून सुनीता कापसे या घरी एकट्याच असल्याने त्यांचे तोंड दाबून 2 तोळ्याची चेन, तिजोरीतील रोख रक्कम व दोन मोबाईल संच असा 1,11,000च्या मुद्देमालाची जबरी चोरी केली होती. माहिती देताना ते पुढे म्हणाले, यातील मुख्य सूत्रधार जंगम हा कॉम्प्लेक्समध्ये कापसे यांच्या फ्लॅट समोरच भाड्याने राहतो. कापसे यांच्या कुटुंबियांची इत्थंभूत माहिती जंगम याला असल्याने त्याने रजपूत या मित्राच्या मदतीने या चोरीचा कट रचला. ही जबरी चोरी करण्यासाठी अन्य तिघांना समावेश करून घेऊन यांच्यातर्फे ही चोरी घडवून आणली आहे. पोलिसांनी आवारातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता त्यांची छायाचित्रे संकलित झाली. त्यानुसार संशयित आरोपी प्रथमेश उर्फ गणेश गोरे, प्रज्वल कोळी, धीरज कोळी हे तिघेही मिरज तालुक्यातील नरवाड येथे असल्याची माहिती मिळताच शनिवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास सापळा रचून त्यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून चोरीचे दागिने व मुद्देमाल जप्त करून गुन्ह्यात वापरण्यात आलेली हिरो स्प्लेंडर दुचाकी क्रमांक MH 09 BJ 3593 ही जप्त करण्यात आली आहे. त्यांना पोलिसी खाक्या दाखवताच या चोरीचे प्लॅनर जंगम आणि रजपूत यांची नावे निष्पन्न झाली. त्यांना रविवारी रात्री उशिरा ताब्यात घेण्यात आले आहे. यातील संशयित आरोपी गोरे याच्यावरती कर्नाटक राज्यात मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत.
हा सराई चोरटा असल्याचे सांगितले. संशयितांना जेरबंद करण्यासाठी सागर खाडे, शिरीष कांबळे, फारुख जमादार, विवेक कराडे, नागेश केरीपाळे या पोलीस कर्मचाऱ्यांनी वरिष्ठांच्या आदेशाने कारवाई केली.
कुरुंदवाड येथील महाराणा प्रताप उद्यानासमोर राहणाऱ्या सुनीता राजेंद्र कापसे, वय 45, यांच्या गळ्यातील यांना सोन्याची चेन जबरदस्तीने हिसकावून चोरून नेण्याची घटना ही 24 तारखेला दुपारी 12:30च्या सुमारास घडलेली होती. या घटनेच्या अनुषंगाने कुरुंदवाड शहरातील CCTV footage आणि गोपनीय सूत्रांच्या आधारे तपास करून काल रोजी यातील जे मुख्य चोरी करणारे जे आरोपी आहेत ते प्रथमेश उर्फ गणेश शिवाजी गोरे, प्रज्वल कोळी, धीरज कोळी यांना कुरुंदवाड पोलीस ठाणेकडील DBची टीम आणि API Phadnis यांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि हा गुन्हा या फिर्यादी सुनीता कापसे यांच्या शेजारी राहणारे सुनील राजपूत आणि सुशांत जंगम यांनी दिलेल्या टिपवरून या आरोपींनी केला असल्याबाबत तपासात निष्पन्न झालेला आहे. हे सर्व पाचही आरोपी आता पोलीस कस्टडीमध्ये आहेत आणि यांची आज रोजी PC घेण्यात आलेली आहे. ती 3 दिवस यांची पोलीस कोठडी मिळालेली असून यांच्याकडून जो त्यांनी घरात घुसून चोरून जी चेन नेली होती ती चेन आणि इतर 2 मोबाईल हे देखील हस्तगत करण्याचं काम सुरू आहे. त्यातील चेन हस्तगत झालेली आहे, मोबाईल देखील आता हस्तगत करण्यात आलेले आहेत आणि यांनी हा गुन्हा कशा प्रकारे केला, कोणाच्या सांगण्यावरून केला, यात आणखी कोण सहभागी आहे याबाबत अधिक तपास PSI Pawar Kurundwad police स्टेशनचे हे करत आहेत. यातील गणेश गोरे हा रेकॉर्डवरील आरोपी असून याच्यावर मोटरसायकल चोरीचे जयसिंगपूर आणि कर्नाटक हद्दीमधील वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. यांच्या इतर देखील अशा पद्धतीच्या काही चोऱ्या केलेल्या आहेत का किंवा अशा रॉबरी केलेल्या आहेत का याबाबत अधिक तपास कुरुंदवाड पोलीस स्टेशनकडील अधिकारी करत आहेत.
अशाच अनेक नवनवीन बातम्यांसाठी आमच्या शिवसिद्ध न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.